हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर मी आहे अर्चना. तर आत्ता वाजलेत 5 आणि आता झाला आहे माझा चहा. माझी मुलं खेळत आहेत क्रिकेट. तर सगळ्यांची उन्हाळ्याच्या सुट्टीला मुलं आलेत आणि माझी पण मग खूप असं त्यांचं कॅरम, क्रिकेट, लुडो भरपूर असं खेळणं चाललं आहे. आणि वर्षभर म्हणलं तरी त्यांनी गुरुकुल सेमिनार असल्यामुळे स्कॉलरशिप सकाळी 8ला जायचे, संध्याकाळी 5:30ला येऊन 6चा क्लास आणि 6चा क्लास झाल्यानंतर 7:30लाच घरी यायचे. तर त्याच्यामुळं काय त्यांना वेळ मिळत नव्हता. पण आता आता एवढी रिलॅक्स झाले, छान वाटतंय. चांगली खेळतात वगैरे इकडं. आणि एका ताईंची कमेंट आलेली मला की रोज ताई देवपूजेची व्हिडिओ टाका तुम्ही. तर टाकत जाईन मी, पण आता माझ्या घरी गेल्यानंतर ना. इथं माझ्या बहिणीची डिलिव्हरी झाली असल्यामुळं आता आम्हाला काय 1.25 महिना देव पूजायचे नाहीत, तर त्याच्यामुळं नाही करू शकत मी ताई. पण मी माझ्या घरी गेल्यानंतर नक्की बनवेन. तर चला, कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही सांगा मला. आणि चांगल्या चांगल्या छान वाटलं त्या ताईंची कमेंट ऐकून मला, म्हणजे वाचून. तर तुम्ही पण करा चांगल्या चांगल्या कमेंट. चला, बाय.